पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती डोळ्यासमोर आणली की एक कमरेवर हात ठेवलेली, विटेवर उभी असलेली लोभसवाणी मूर्ती दिसते.
हं. हो.
पण या ओळखीच्या रूपामागे एक मोठा इतिहास आणि अनेक रहस्य दडलेली आहेत. आज आपण डॉक्टर गो ब देगलूरकर यांच्या अभ्यासाच्या आधारे या मूर्तीमागचा खरा इतिहास जाणून घेणार आहोत.
अगदी बरोबर. अनेकदा आपण मूर्तीकडे केवळ एक श्रद्धेचं प्रतीक म्हणून पाहतो, पण खरं तर प्रत्येक मूर्तीची स्वतःची एक भाषा असते.
हो.
तिची घडण, तिची मुद्रा, हातातील चिन्ह या सगळ्याला एक अर्थ असतो.
आणि देगलूरकरांचा अभ्यास आपल्याला हीच भाषा उलगडून दाखवतो की नाही?
बरोबर. पंढरपूरची मूर्ती ही केवळ एक दगडी मूर्ती नसून ते एक प्रकारे एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दस्तावेज आहे.
चला तर मग यातला सर्वात पहिला आणि मला वाटतं सर्वात धक्कादायक मुद्दा घेऊया.
हा.
डॉक्टर देगलूरकर त्यांच्या अभ्यासात म्हणतात की पंढरपुरात आज आपण जी मूर्ती पाहतो ती मूळ मूर्ती नाही.
नाही.
हे ऐकूनच अनेकांना आश्चर्य वाटेल.
हं.
मग मूळ मूर्ती कशी होती हे आपल्याला कसं कळू शकतं?
याचं उत्तर मूर्ती बदलण्याच्या परंपरेत दडलेलं आहे. म्हणजे जेव्हा एखादी मूर्ती जीर्ण होते तेव्हा ती बदलली जाते.
अच्छा.
पण नियम असा आहे की नवी मूर्ती ही जुन्या मूर्तीसारखीच हुबेहूब बनवली पाहिजे.
ओके.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे जगन्नाथपुरी. तिथल्या कृष्ण, बलराम आणि सुभद्रेच्या लाकडी मूर्ती दर बारा वर्षांनी बदलतात, पण त्या पहिल्या मूर्तीसारख्याच घडवतात.
अच्छा, म्हणजे पंढरपूरच्या बाबतीतही तेच झालं असावं.
हो, अगदी तेच. त्यामुळे आजची मूर्ती ही मूळ मूर्तीची प्रतिकृती आहे असं म्हणायला हरकत नाही.
अरे वाह.
म्हणजे आपण ज्या मूर्तीसमोर उभे असतो ती काही शंभर वर्षापूर्वीची नाही, तर आपण जवळपास दीड हजार वर्षापूर्वीच्या कलेकडे पाहतोय, फक्त नव्या दगडात.
नाही. बरोबर.
ही कल्पनाच किती विलक्षण आहे की नाही?
हो, पण मग त्या मूळ मूर्तीचा काळ इतक्या ठामपणे कसा ओळखता येतो?
अम, याचं एक महत्वाचं लक्षण म्हणजे मूर्तीच्या वस्त्रांमधली पारदर्शकता.
पारदर्शकता?
हो, मूर्तीने नेसलेलं वस्त्र इतकं पारदर्शक दाखवलं आहे की त्यातून शरीराच्या रेषा स्पष्ट दिसतात. हे गुप्त काळातील म्हणजे इसवी सनाच्या पाचव्या सहाव्या शतकातील शिल्पकलेचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
आणि याच पुराव्यावरून देगलूरकर अंदाज लावतात की मूळ मूर्ती सहाव्या किंवा सातव्या शतकातली असावी.
ठीक आहे, म्हणजे आपण एका प्राचीन मूर्तीच्या प्रतिकृतीला पाहतोय. आता मूर्तीच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तिच्या मुद्रेकडे.
हं. विठ्ठलाची कमरेवर हात ठेवून उभी असलेली मुद्रा खूप प्रसिद्ध आहे. पण या मुद्रेचा नेमका अर्थ काय? इतर देवांप्रमाणे विठ्ठलाचा हात आशीर्वाद मुद्रेत का नसतो?
इथेच मूर्तिशास्त्राची गंमत आहे. मूर्तिशास्त्रात मूर्तीचे मुख्यत्वे चार प्रकार सांगितले आहेत: योग, भोग, वीर आणि अभिचारक.
योग, भोग आणि वीर हे सोप्या भाषेत कसे सांगता येतील?
हं. अगदी सोपं आहे.
भोगमूर्ती म्हणजे जिच्याकडे आपण काहीतरी मागायला जातो.
देवा, मला चांगली नोकरी मिळू दे.
हो, माझा घर होऊ दे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे तिरुपती बालाजी.
बरोबर. दुसरी वीरमूर्ती, जी आपल्याला शक्ती आणि संरक्षणाची भावना देते. उदाहरणार्थ हनुमान किंवा महिषासुरमर्दिनी.
आणि योगमूर्ती म्हणजे जी आपल्याला काही मागायला नाही, तर शांत व्हायला, स्वतःमध्ये स्थिर व्हायला शिकवते. विठ्ठल हा तिसऱ्या प्रकारातला देव आहे, बरोबर?
अगदी बरोबर पकडलत. विठ्ठलाची मूर्ती ही योगमूर्ती आहे.
हम्म.
योगमूर्तीमध्ये इंद्रियांवर ताबा आणि स्थिरता दर्शवली जाते. कमरेवर हात म्हणजे कटेवर हात आणि समचरण म्हणजे दोन्ही पाय एकत्र.
म्हणजे हालचाल नाही.
काहीच हालचाल नाही, हातांची नाही, पायांची नाही.
आणि डोळ्यांची ठेवण, ती खाली झुकलेली नजर.
बरोबर. ती खाली झुकलेली नजर ध्यानावस्थेचं लक्षण आहे. पतंजलीच्या योगशास्त्रानुसार योग म्हणजे चित्तवृत्ती निरोध.
मनाच्या सर्व वृत्तींवर ताबा?
हो, ही मूर्ती तेच दर्शवते. हालचाल न करता इंद्रियांवर ताबा ठेवून स्थिर राहणे.
याला संतांकडून काही आधार आहे का?
हो, आणि तोच सर्वात मोठा पुरावा आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी विठ्ठलाला काय म्हटलंय? ऐसा हा योगी राजू तो विठ्ठल मजजू.
हा योगीराज आहे म्हणूनच तो मला आवडतो.
अगदी बरोबर. त्यांनी त्याला राजा किंवा काही देणारा म्हटलं नाही, तर योगीराज म्हटलं आहे. हा संदेश खूप मोठा होता की देव काही मागायची वस्तू नाही, तर स्थिर होण्याचा आदर्श आहे.
ही योगीराज ओळख इतकी स्पष्ट असतानाही विठ्ठलाला अनेकदा वेगळ्या रूपात पाहिलं जातं, जसं की हो, हरिहर.
हरिहर.
त्याच्या मुकुटाचा आकार शिवलिंगासारखा दिसतो, त्यामुळे त्याला शिव आणि विष्णूचं एकत्र रूप म्हटलं जातं. यात कितपत तथ्य आहे?
खरं तर मूर्तिशास्त्राच्या नियमाप्रमाणे हरिहर मूर्तीचे उभे दोन भाग असतात. एक भाग शिवाचा आणि दुसरा विष्णूचा.
अच्छा, अर्धनारीश्वरासारखी.
बरोबर. विठ्ठलाच्या डोक्यावर शिवलिंगासारखा मुकुट दाखवणं म्हणजे शिवाला विष्णूपेक्षा श्रेष्ठ ठरवण्यासारखं होईल. हे शास्त्राला धरून नाही.
मग तो मुकुट काय आहे?
तो त्या काळातील किरीट शैलीचा एक प्रकार आहे, इतकंच. तीव्र मतभेद आणि कधीकधी संघर्ष होण्याचा होता.
हम्म.
अशावेळी समाजात सलोखा निर्माण करण्यासाठी संतांनी भावाच्या दृष्टीने त्याला हरिहर मानलं.
वा, म्हणजे ती एक प्रकारची स्पिरिच्युअल डिप्लोमसी होती.
हो, मूर्तिशास्त्राप्रमाणे चुकीचं असलं तरी लोकांना एकत्र आणण्यासाठी केलेला तो एक भावनिक आणि अत्यंत हुशारीचा प्रयत्न होता. एक सामाजिक गरज होती.
आणि अशाच दुसऱ्या ओळखीबद्दल बोलायचं झालं तर काही इतिहासकारांनी त्याला थेट बिहारच्या एका वीर योद्ध्याशी जोडायचा प्रयत्न केला. ही वीरगळाची कल्पना नेमकी काय आहे?
वीरगळ म्हणजे युद्धात वीरमरण आलेल्या योद्ध्याच्या स्मरणार्थ उभारलेला दगड.
त्यावर त्या योद्ध्याची प्रतिमा कोरलेली असते.
अच्छा.
काही इतिहासकारांचं मत होतं की कमरेवर हात ठेवलेली विठ्ठलाची मूर्ती ही अशाच बिहारमधल्या एका वीरगळावरून आलेली कल्पना आहे.
पण हा दावा अजिबात टिकत नाही असं देगलूरकर म्हणतात.
हो, कारण यात काळाची मोठी चूक आहे. बिहारच्या ज्या वीरगळाचा उल्लेख होतो तो दहाव्या बाराव्या शतकातला आहे.
आणि आपली मूर्ती तर?
त्यापेक्षाही खूप प्राचीन, म्हणजे गुप्त काळातल्या इसवी सनाच्या चौथ्या पाचव्या शतकातल्या सांची येथील लेण्यांमध्ये कमरेवर हात ठेवलेल्या विष्णूच्या मूर्ती सापडतात.
म्हणजे ही कल्पना मुळातच भारतातील आहे आणि खूप जुनी आहे.
अगदी, तिला बाहेरून आणायची गरज नाही.
आता मूर्तीच्या ओळखीवरून तिच्या प्रत्यक्ष प्रवासाकडे येऊया. आक्रमणांपासून वाचवण्यासाठी विठ्ठलाची मूर्ती अनेकदा पंढरपुरातून हलवली.
हो, हा इतिहास आहे.
अशी एक कथा खूप प्रचलित आहे की मूळ मूर्ती सोलापूर जिल्ह्यातील माढा गावात आहे. हे खरं आहे का?
नाही, माढ्याची मूर्ती ही पंढरपूरची मूळ मूर्ती असूच शकत नाही.
इतक्या ठामपणे?
हो, कारण माढ्याच्या मूर्तीमध्ये मूर्तिशास्त्राच्या दृष्टीने खूप मोठे दोष आहेत.
थांबा, आपण ते दोष पाहूया, पण एक प्रश्न आहे. एखाद्या मूर्तीच्या कानात वेगळे दागिने असणं किंवा एखादं चिन्ह वेगळं असणं हे इतकं महत्वाचं का मानलं जातं?
खूप चांगला प्रश्न आहे. हो, या प्रत्येक चिन्हाला अर्थ आहे. उदाहरणार्थ, पंढरपूरच्या मूर्तीच्या कानात मकर कुंडले आहेत.
हम्म.
मकर हे समृद्धीचं प्रतीक आहे, तर माढ्याच्या मूर्तीच्या कानात शंख कुंडले आहेत. पण त्याहूनही मोठा फरक आहे तो छातीवरच्या चिन्हाचा.
श्रीवत्स चिन्हाबद्दल बोलताय का?
बरोबर. पंढरपूरच्या मूर्तीवर श्रीवत्स हे विष्णूचं खास चिन्ह कोरलेलं आहे, पण माढ्याच्या मूर्तीवर ते चिन्ह नाही. उलट श्रीवत्स असं चक्क अक्षरात लिहिलंय.
काय सांगताय?
हो, मूर्तीवर असं लिहिणं हे मूर्तिशास्त्राच्या कोणत्याही नियमात बसत नाही. आणि तिसरा मोठा दोष म्हणजे माढ्याची मूर्ती नग्न, दिगंबर आणि लहान मुलासारखी दिसते. पंढरपूरची मूर्ती तशी नाही.
म्हणजे या दोन्ही मूर्ती पूर्णपणे वेगळ्या आहेत?
अगदी.
ठीक आहे, म्हणजे माढ्याचा दावा टिकत नाही. पण तसंच एक मोठं प्रकरण हम्पीचंही आहे.
हो, कृष्णदेवरायांचं.
विजयनगरचे सम्राट कृष्णदेवराय यांनी पंढरपूरची मूर्ती हम्पीला नेली आणि संत भानुदासांनी, म्हणजे एकनाथांच्या आजोबांनी ती परत आणली. ही कथा तर खूप प्रसिद्ध आहे.
हो, आणि या कथेला ऐतिहासिक संदर्भ आहे. कृष्णदेवराय हे अत्यंत सामर्थ्यशाली राजे होते.
हम्म.
आपल्या साम्राज्यात महत्वाच्या देवतांना आणून बसवणं हे प्रतिष्ठेचं लक्षण मानलं जायचं. त्यांनी हम्पीमध्ये विठ्ठलाचे एक प्रचंड मोठं मंदिरही बांधलं.
जे आजही तिथे आहे.
हो, पण आज तिथे मूर्ती नाही.
आणि संत भानुदासांनी ती परत आणली याबद्दल काय?
संत भानुदासांनी मूर्ती परत आणल्याचं सांगितलं जातं, पण त्यांनी परत आणलेली मूर्ती ही धातूची असून ती आज पैठण येथे त्यांच्या देवघरात आहे.
अच्छा, म्हणजे ती पाषाण मूर्ती नाही.
नाही. त्यामुळे त्यांनी पंढरपूरचीच मूळ पाषाण मूर्ती आणली की दुसरी प्रतिकात्मक मूर्ती आणली हा श्रद्धेचा विषय आहे. त्याला ठोस ऐतिहासिक पुरावा नाही.
आता विठ्ठल या नावाकडे वळूया. हे नाव खूपच वेगळं आणि आपुलकीचं वाटतं. हे नाव कसं पडलं?
याबद्दलही अनेक कथा आहेत, पण डॉक्टर देगलूरकर एक भाषाशास्त्रीय आधार देतात.
त्यांच्या मते विठ्ठल हे नाव विष्णू या नावाचाच अपभ्रंश आहे.
विष्णूचं विठ्ठल कसं?
सातव्या आठव्या शतकातील विष्णुवर्धन नावाच्या एका राजाला काही शिलालेखांमध्ये विठू असं म्हटलं आहे.
अच्छा, विष्णूचं विठू झालं.
हो, आणि विठूला आदरार्थी ल हा प्रत्यय लागून विठ्ठल हे नाव तयार झालं असावं.
आणि विठोबा हे त्याचं आणखी प्रेमळ रूप.
बरोबर.
आणि या दैवताचा प्रसार फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित होता की बाहेरही पसरला होता?
अजिबात नाही. पंढरपूर पूर्वी कर्नाटकचा भाग होता, त्यामुळे कर्नाटकात विठ्ठलाची अनेक मंदिरं आहेत. पुरंदरदासांसारख्या महान संतांनी कानडी भाषेत विठ्ठलावर अभंग लिहिले आहेत.
इतकंच नाही तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात.
हो, तिथेही विठ्ठल मंदिर आढळतात.
पण मला वाटतं सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे तामिळनाडू, नाही का?
हो, ती खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. तामिळनाडूमध्ये जिथे शैव आणि वैष्णव परंपरा खूप वेगळ्या आणि प्रबळ आहेत, तिथेही चेन्नई ते कन्याकुमारीपर्यंत अनेक गावांमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मंदिरं आहेत.
म्हणजे विठ्ठलाचं योगी स्वरूप आणि वारकरी संप्रदायाचा सरळ सोपा मार्ग याचा आकर्षण सीमा ओलांडून गेलं होतं.
अगदी.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट होतं की आपण पाहतो ती विठ्ठलाची मूर्ती ही सातव्या शतकातील एका योगी मूर्तीची प्रतिकृती आहे.
बरोबर.
तिच्या प्रत्येक मुद्रेला आणि चिन्हाला एक सखोल अर्थ आहे. तो काही मागायचा देव नाही, तर स्थिरता आणि आत्मनियंत्रण शिकवणारा योगीराज आहे.
हो, आणि श्रद्धा आणि लोककथा महत्वाच्या आहेतच, पण जेव्हा आपण मूर्तीकडे शास्त्र आणि इतिहासाच्या नजरेतून पाहतो, तेव्हा त्यातील कलेचा, सामाजिक परिस्थितीचा एक वेगळाच खजिना उलगडतो.
विठ्ठलाची मूर्ती हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
अगदी. ती केवळ दगड नाही, तर एका मोठ्या कालखंडाचा, त्यातील सामाजिक स्थित्यंतरांचा जिवंत इतिहास आहे.
आजची चर्चा संपवताना एक विचार करायला लावणारा प्रश्न. डॉक्टर देगलूरकर सांगतात की ज्ञानेश्वरांच्या काळात वेगवेगळे संत, नाथपंथी, दत्तोपासक हे मुसलमान आक्रमणांच्या पार्श्वभूमीवर सामाजिक ऐक्यासाठी विठ्ठलाच्या रूपाने एकत्र आले. तो लोकदेव झाला.
हो.
त्या काळात समाजाला एकत्र आणण्यासाठी विठ्ठल हे एक प्रतीक बनले होते.
आणि याच मुद्द्यावर आपण आजच्या श्रोत्यांना एक विचार देऊ शकतो.
हम्म.
त्या काळात समाजाला एकत्र आणण्यासाठी, मतभेद विसरून एकत्र येण्यासाठी विठ्ठल हे एक प्रतीक बनले. आजच्या काळात समाजाला एकत्र आणणारी अशी कोणती प्रतीकं आहेत की अशी एका सकारात्मक प्रतीकाभोवती एकत्र येण्याची कल्पनाच आपण विसरलो आहोत?
यावर नक्कीच विचार करायला हवा.